नमस्ते, मी रमेश मुकादम. ग्रामोदय विचार माध्यमातून आज वेध मुरबाड विधानसभा मतदारसंघाचा घेण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. मुरबाड मतदारसंघ शहरी आणि ग्रामीण असा मिक्स असलेला हा मतदारसंघ. मुरबाड परिसरातील ग्रामीण भाग आणि बदलापूर कुळगाव या पट्ट्यातली शहरी भाग असा मिळून संमिश्र असा कुणबी, आगरी आणि सुशिक्षित वर्ग असलेला हा मतदारसंघ. आणि गेल्या दोन टर्म या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे आमदार किसन कथोरे यांनी हा गड राखलेला आहे. आणि आगामी दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी या मतदारसंघात मोठं लक्ष आहे. भारतीय जनता पार्टीला ही जागा टिकून ठेवता येईल का हा प्रश्न निर्माण झालेला आहे. भारतीय जनता पार्टीत अंतर्गत जो विरोध आहे, किसन कथोरे वर्सेस कपिल पाटील, त्याचा रंग या विधानसभेवर दिसून येणार आहे. तसं म्हटलं तर दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीतर्फे विद्यमान आमदार किसन कथोरे यांना तिकीट मिळण्याची शक्यता आहे, तर विरोधी पक्षाकडे शरदचंद्र पवार यांच्याकडे अजून तरी सक्षम असा उमेदवार नाही. कारण गेल्या वेळा प्रमोद हिंदूराव एक संयुक्त ज्या वेळेला राष्ट्रवादी होती तेव्हा प्रमोद हिंदूराव यांना तिकीट देण्यात आलेले होतं, ते मराठा समाजाचे, आणि हिंदूराव विरुद्ध किसन कथोरे कुणबी समाजाचे यांच्यामध्ये सरळ लढत होऊन किसन कथोरे हे मोठ्या फरकाने विजयी झालेले आहे. आता सर्व चित्र बदललेलं आहे. बदलापूरमध्ये बालकांवर झालेला लैंगिक अत्याचार आणि त्यामुळं बदलापूरकरांनी केलेला उत्स्फूर्त आंदोलन यामुळे सत्ताधारी भारतीय जनता पार्टीच्या गोटामध्ये अस्वस्थता पसरलेली आहे. असं असताना विरोधी पक्षाकडे सक्षम उमेदवार कोण हा प्रश्न आहे. गोटीराम पवार त्यांचे पुत्र आहेत, ते शिवसेनेमध्ये आहेत, उद्धव गटामध्ये, मग त्यांना तिकीट मिळतो का उद्धव गटातनं? आणि मग या ठिकाणी बी जे पी आणि उद्धव सेनेचे पवार असे युद्ध संघर्ष होतो का, हाही बघणं तेवढंच औत्सुक्याचं ठरेल. असं जरी असलं ही जागा राष्ट्रवादीला सुटलेली आहे, त्यामुळे शरदचंद्र पवार हे जो उमेदवार देतील तोच उमेदवार मुरबाड विधानसभेमध्ये लढत देईल. महाविकास आघाडी आणि आघाडी, महायुती विरुद्ध महा आघाडी अशी ही रंगदार लढत या ठिकाणी आहे. विद्यमान आमदार किसन कथोरे कुणबी समाजाचे आहे, पण त्यांनी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या विरोधात काम केलं, कपिल पाटील यांच्या विरोधात काम केलं असं भारतीय जनता पार्टीचे काही कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळं सदर ठिकाणी किसन कथोरे यांना तिकीट न देता कपिल पाटील यांना तिकीट द्यावं असे देखील प्रयत्न आहे. आणि तसं असलं तर या ठिकाणी कपिल पाटील विरुद्ध किसन कथोरे असा देखील सामना होण्याची शक्यता आहे. जर किसन कथोरे हे शरदचंद्र पवार साहेबांकडे गेले तर किसन कथोरे विरुद्ध कपिल पाटील असा देखील सामना होण्याची शक्यता आहे. असं असलं तरी सांबरे जे वंचिततर्फे लढले होते जिजाऊ संघटनेचे, त्यांनी देखील बरीच मतं घेतल्यामुळे तर सांबरे देखील या ठिकाणी आपलं नशीब आजमावू शकतात. मग ते शरदचंद्र पवार साहेबांकडे जातात की वंचितकडे राहतात याचा देखील उलगडा आता थोड्या दिवसात होणार आहे. असं जरी असलं तरी मागील काही घटनेमुळे सदरची भारतीय जनता पार्टीला सहज विजय होणारी ही जी काही जागा आहे ती धोक्यात आल्याचे चिन्ह आहे. मग कोण कुठल्या पक्षातर्फे लढेल याचंही अजून साधारण चित्र नाही. पण बघूया आता दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये कशा प्रकारे वातावरण होतं, युत्या होतात, प्रतियुत्या होतात की वेगवेगळ्या या ठिकाणी लढले जातात, याचा प्रत्यय थोड्या दिवसात येऊन. तरी असं असलं तरी महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असाच सामना या ठिकाणी होण्याची शक्यता आहे. युतीतर्फे किसन कथोरे अथवा कपिल पाटील किंवा युती आघाडीतर्फे शरदचंद्र पवार यांना उमेदवारी देतील ते या ठिकाणी रेसमध्ये असू शकतात. काय चित्र होतंय थोड्या दिवसात समजेल. याबद्दल आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.